नमस्कार मित्रांनो, कॅनरा बँकेमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर या पदासाठी भरती निघाली आहे. स्पेशलिस्ट ऑफिसर हा पोस्ट आहे, साठ जागांसाठी भरती निघाली आहे आणि या भरतीची शेवटची तारीख चोवीस जानेवारी आहे, म्हणजे आपल्याकडे अजून बरेच दिवस आहेत. आपण या पदासाठी अर्ज करू शकताय. साठ टक्के गुणांसह संबंधित विषयातील इंजिनिअरिंगची पदवी पाहिजे आहे आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पस्तीस वर्षापर्यंतचे कोणतेही उमेदवार या पदासाठी अर्ज भरू शकतात. एस सी एस टी जर कास्ट असेल तर पाच वर्षांची सूट आहे, ओबीसी कास्ट असेल तर तीन वर्षांची सूट आहे. यासाठी कोणत्याही प्रकारची फी आपल्याकडून घेतलेली नाही आहे आणि नोकरीचं ठिकाण हे संपूर्ण भारत असणार आहे. आणि याचा जो पगार आहे तो जर तुम्हाला माहिती करून घ्यायचा असेल तर तुम्हाला इथं दिलेली जाहिरात वाचावी लागणार आहे. या जाहिरातीमध्ये तुम्हाला खूप डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला जे काही यासाठी पगार असणार आहे, वार्षिक पगार, तो तुम्हाला समजून जाईल, मिळून जाईल. मित्रांनो, त्यानंतर अर्ज सुरू झाले सहा जानेवारी रोजी, शेवटची तारीख आहे चोवीस जानेवारी आणि याची परीक्षेची तारीख आहे ती तुम्हाला नंतर कळवण्यात येईल. मित्रांनो, हे अशा सगळ्या न्यूज असतात आणि आपण शेवटच्या दिवशी एकदम गडबड करतोय की कोणती भरती आहे. मगाशी आपण बोललो तसं स्टेट बँकेच्या भरतीचा व्हिडिओ जो होता आपला, त्याच्यामध्ये खूप लोकांना गडबड झाली, कन्फ्युजन झाली की कधी आहे, कारण व्हिडिओ लेट आला. पण हा व्हिडिओ आपल्या वेबसाईटवरती वे आपल्या हा जो ब्लॉग आहे किंवा ही पोस्ट आहे, ही भरतीची ॲडव्हर्टाईज आहे, ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सगळ्यात पहिल्यांदा आली होती आणि तसंच आपल्या वेबसाईटवरती सुद्धा आली होती. तर मित्रांनो, तुम्हाला आत्ताच जायचं आहे, गुगलवरती नोकरी बघा सर्च करायचं आहे आणि तिथं जे नोटिफिकेशन्स येतात त्याला अलो करून ठेवायचं आहे. जर तुम्हाला ते झालं आणि अजूनही तुम्हाला एखादं सेकंडरी कन्फर्मेशन पाहिजे असेल तर तुम्हाला इथं आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे त्याला जॉईन नाव करायचं आहे. यावर तुम्ही गेल्यानंतर इथं जॉईन केलात की तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा ऍड होऊन जाताय. मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, कारण आपण तीनशे सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण केलेला आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, ह्या भरतीमध्ये पुढे बघूया. तर आपल्याला जाहिरात बघायची असेल तर इथं जाहिरात पहा हा सेक्शन दिलेला आहे, तुम्ही इथं जाहिरात बघू शकताय. तुम्हाला या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज करावरती सिंपल क्लिक करायचं, क्लिक फॉर न्यू रजिस्ट्रेशनवर जायचं. इथं पहिलं नाव, दोन वेळा वडिलांचं नाव, आडनाव टाकायचं, त्यानंतर तुमचा email I D, mobile number टाकायचा, दिलेला सिक्युरिटी कोड टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आणि हा पुढची प्रोसेस येईल, त्यामध्ये फोटो आणि सही अपलोड करायची. मित्रांनो, हा फॉर्म भरताना एक गोष्ट म्हणजे खबरदारीने लक्षात ठेवा, I B P एसचा कोणताही फॉर्म भरताना I D आणि पासवर्ड हा तुम्हाला रँडमली मिळतोय, तो तुम्ही सेट नाही करू शकत. इव्हन पासवर्ड सुद्धा तुम्ही सेट करू शकत नाही. पासवर्ड देखील तुम्हाला रँडमली मिळाला असतोय, तो तुमच्या मेलला किंवा तुमच्या मोबाईलला हा पासवर्ड येऊन जातोय. तर ते व्यवस्थित लिहा, कारण मला बऱ्याचशा मुली जेव्हा आता आपल्या इथं समोर येतात आणि तेव्हा विचारतात की मी फॉर्म भरलेत काही काही जणांचे, पण तुम्ही आम्हाला I D password दिला नाही. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, ताईंनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की I B P एसच्या कोणत्याही एक्झामचा फॉर्म कोणताही ऑनलाईन सेंटरवाल्याकडे नसतोय, तो तुम्हाला तुम्ही दिलेल्या व्यवस्थित चालू असलेल्या मेलवरती आलेला असतोय. त्यामुळं कोणालाही असा प्रश्न विचारू नका. तुमचा मेल चेक करा, तुमचा व्हॉट्सअप, तुमचा टेक्स्ट मेसेज चेक करा, त्यामध्ये तुम्हाला तो मेसेज येऊन जाईल. त्यानंतर तुमच्या डिटेल्स विचारले, त्यामध्ये डोमेसाईलचे डिटेल्स असेल, तुमच्या कास्टचे डिटेल्स, तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करणार आहे किंवा त्यामध्ये कुठल्या ठिकाणासाठी अर्ज करणार आहे, या सगळ्या डिटेल्स याच्यामध्ये दिलेले असणार आहेत. मित्रांनो, त्यानंतर तुम्हाला या फॉर्मचा एक प्रिव्ह्यू मिळून जाईल. प्रिव्ह्यू मध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला सगळा फॉर्म चेक करायचा आहे. त्यानंतर अपलोड्समध्ये जाऊन तिथं तुम्हाला सगळी माहिती बघायची आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची फी आपल्याकडून घेतली नसल्यामुळे आपला हा अर्ज डायरेक्ट जमा होऊन जाईल. तरीही तुम्हाला काय अडचण आली तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये किंवा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये आपण तिथे वेबसाईट देतोय, त्या वेबसाईटच्या या वेबसाईटवरती आला तर इथे तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे ही देखील सगळी माहिती दिलेली आहे, ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. फॉर्म भरताना शेवटला सगळ्यात तुम्हाला तुमच्या डाव्या हाताचा अंगठा चा ठस्सा आणि हे डिक्लेरेशन द्यायचं आहे. हे डिक्लेरेशन सुद्धा आपल्याला इथे या वेबसाईटमध्ये दिले आणि ही वेबसाईटच डिस्क्रिप्शनमध्ये लिंक, वेबसाईटवरती जावा, व्हॉट्सअपला जाऊन ॲड व्हा. मी अधूनमधून तिथं डिस्क्रिप्शन वगैरे टाकत असतोय, तुम्हाला ते मिळून जाईल. कायमचं एकदाच स्कॅन करून व्यवस्थित सही करून अंगठा घेऊन ठेवा, म्हणजे तुम्ही अगदी घरातून मोबाईलवरती डेस्कटॉप साईट करून सुद्धा हा फॉर्म भरू शकाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन भरतीचे जर व्हिडिओज बघायचे असतील तर खरोखर आपल्या या यूट्यूब ग्रुप यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवरती सगळ्यात पहिल्यांदा बघा. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.